कवठेमहांकाळात ग्रेट जेंगो सर्कसचे भव्य आगमन. महाकाली साखर कारखाना मैदानावर दिनांक 28 जानेवारीपासून प्रयोगांना सुरुवात. मनोरंजनाच्या विश्वात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या ग्रेट जेंगो सर्कसचे भव्य आगमन कवठेमहांकाळ येथे झाले आहे. दिनांक 28 जानेवारी 2026 पासून महाकाली साखर कारखाना मैदानावर या सर्कसचे थरारक व मनोरंजक प्रयोग सुरू होत असून नागरिकांमध्ये उत्सुकतेचे वातावरण निर्माण झालं आहे. ग्रेट जेंगो सर्कस ही सध्या संपूर्ण भारतात एकमेव महाराष्ट्रीयन सर्कस असून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खिळवून ठेवणारे अनेक आकर्षक खेळ यामध्ये सादर केले जाणार आहेत. धाडसी कसरती, रंगबेरंगी जोकरांचे मनोरंजन, थरारक स्टंट्स, प्रकाश आणि संगीताच्या साथीने सादर होणारे नृत्यप्रयोग यांचा अनुभव प्रेक्षकांना घेता येणार आहे. दररोज तीन प्रयोग आयोजित करण्यात आले असून ते अनुक्रमे दुपारी 1, सायंकाळी 4 आणि रात्री 7 वाजता होतील. तिकीट दर सर्वसामान्यांसाठी परवडणारे ठेवण्यात आले असून VIP 200 रुपये, फर्स्ट क्लास 150 रुपये आणि सेकंड क्लास 100 रुपये असे तिकीट दर आहेत. 3 वर्षाखालील मुलांसाठी प्रवेश मोफत ठेवण्यात आला आहे. आपण खूप सर्कस पाहिले असतील, पण ही सर्कस एकदा अवश्य पहा, कारण भारतात सर्कस थोड्याच दिवसात बंद होण्याच्या मार्गावर आहेत, असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी व तिकीट बुकिंगसाठी 8446487870 आणि 8669124737 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आयोजकांनी कळवलं आहे. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.